आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज. नमस्कार, आपण आहोत धर्माबादच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये. आज दुपारी रोशनगाव येथील काही शेतकऱ्यांनी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी त्यांच्या परिवारासह आबालवृद्धांनी जलसमाधी घेण्याचा कठोर असा निर्णय घेतला होता. शासनाची कुठलीही मदत मिळाली नाही हा त्यांचा त्रागा होता आणि त्यातून त्यांनी एक कठोर असं पाऊल उचललं होतं. आज त्यांची परिस्थिती खूपच गंभीर आहे. त्यांना दवाखान्यामध्ये सुद्धा हलवण्यात आलेले आपण पाहू शकत आहात. या ठिकाणी जवळपास 20 एक बेडवर ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांना उपचारासाठी आणण्यात आलेलं आहे. जलसमाधीचा प्रयत्न घेणारी आता आपण बघू शकतो इथं आपल्याकडं आजीबाई आहेत, जवळपास 80-90 वर्षाचं वय आहे. काय झालं आजीबाई, कसं काय आलात दवाखान्यात?
हे बघा साहेब, आता आम्हाला किती रोज झालं अन्न नाही, पाणी नाही, आंबील त्याला आंबील भेटणार आले, काय भेटणार आले, काय करा आता, मरून जावं. हां, मनुष्याने मरायला गेल्या, मरायला गेल्या, कोणी घसरून पड, कोणी धावून जाय, कोणी कसं जाय, कोणी ओढून काढले बाहेर, मग काढल्या ना आल्या सुखाने इकडे.
तुमच्या बघण्यातला सगळ्यात मोठा पाऊस आहे का याच्या अगोदर?
बघण्यात पाऊस मोठा आहे बघा.
काय उरलंय का नाही आता काही खाण्यासाठी, काही शेतामध्ये काय परिस्थिती?
काहीच उरलं नाही साहेब, काहीच उरलं नाही. शेत गेलं, शिवार गेलं, सगळं गेलं. म्हणून आम्ही आता काय जगाव, कसं जगाव, मरून जावं हे बघल्या.
काय मागणी आहे सरकारला, काय मागायचं आहे आता?
आता आमच्या पोटा पाण्याला बघा की आता 3-4 झाले लेकरं तळतळ एवढा लेकरं आता उपाशी तळतळ करायची, एवढी एवढी आंबील सुद्धा करायला काही नाही आता. कसं जगावं आता, म्हणून मरून जावं म्हणून आता गेल्या. कोणी काढलंय, कोणी धरून वरून काढ, हात धरून काढ, पायावरून काढ, कोणतं पाय दुख हात दुख दुखायला साहेब आता इकडं. म्हणून इथं दवाखान्याला आणली, दवाखान्याला आणलं, सोय केली, सोय केली, सगळं सोय झाली. आमच्या गावचे पाटील चहा पाणी केले. उपाशी हातामध्ये नाही कळकळ करून चहा पाणी केले. यायचं तरी काय राहिलं, चक्की येतो धावून गेले बाबा. काय करावं आता, कसं जगावं?
अत्यंत विदारक परिस्थिती आहे या ठिकाणी. एक आजोबा सुद्धा या ठिकाणी ऍडमिट झालेले आहेत. काय आजोबा, काय परिस्थिती होती आजची, काय प्रकरण झालं आज तुमच्या गावामध्ये?
काय सांगाव साहेब, साहेब काय सांगा, 15 दिवसापासून कारगाव पाटीलला साखळी उपोषण केल्या, काय करतो करतो म्हणले, काही केलं नाही. सरप चाललं तर एकच मरते, तुमचं पाणी चावलं, घर सगळं गेले, 18 माणसं गाणार आता हो साहेब, कसं गाव मला सांगा तुम्ही.
सांभाळा स्वतःला, सांभाळा, परिस्थिती खूप
कसं पैसे बापू हे एकट्या गेलाय हो. मी जातो म्हणलो
काय परिस्थिती आहे, कसला पावसाळा आहे, काय खावं,
पावसाळा साहेब कधी बघत नाही आता पावसाळा हाल परिस्थिती आहे, काहीच नाही आता, खायला नाही, कोणी घरात नोकरीला नाही, काहीच नाही साहेब. 15 दिवस तिथं बसल्या, मला ते उपास ते करतो म्हणल्यानं तिथं तिथं हे करत होते, धरत होते. मी म्हणलो आता मला धरायचं नाही, काय नाही म्हणजे ते शेंगा यांना व्यंकटपाडी धरून आणला, बुडलो होतो मी, धरून आणून पारावर टाकले, पारावनी ताण टाकले मला रुग्णालयामध्ये. मला माहीत नाही की असं धड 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 करायला काय करू,
काय सरकारला काय मागणं आहे, काय सांगणं आहे सरकारला?
काय सांगाव साहेब. का सरप आणि एक मरते का ते काय बरेच उपचार केले त्याचा तरी उपकार धन्य धन्य उपकार द्यायचा त्याचा सरकारचा धन्य धन्य उपकार. काय मागाव, आमची शेती आम्हाला राहिला असता आम्ही सरकारला काय मागलं असतं पाटील? आम्हाला
एवढं लाखो रुपयाचं नुकसान झालंय, सरकारनं तुम्हाला 80 रुपये गुंठ्याला म्हणजे 8,000 रुपयाची मदत केली, काय सांगणार आहे, मदतीनं काय होणार?
काहीच नाही साहेब, एक एकर पेरणं होईना हो. घरचे कोणी करणार नाही, 5-6 एकर जमीन आहे, 11 माणसं खाणार आता साहेब. काय सांगाव, काय मागाव द्यायला, कसं करावं सांगा तुम्ही.
काय झालं, कसं काय आलं दवाखान्यात?
दवाखान्यात आम्हाला काय खायला नव्हतं म्हणून आम्ही गंगेत पडायच्या होत्या, तर खायला काय नाही म्हणून माणसं आम्हाला धरलीत. एवढं होय काय नाही आम्हाला पोटाला सध्या आम्ही नाही गेलं, पैसे नाही गेले, शेतं बुडून गेले आमची, आमच्याजवळ काही नाही म्हणून गंगेत पडायच्या होत्या. म्हणजे 10 एकर रान गेले गंगेत, काही नाही.
काय पेरल्या होत्या 10 एकर मध्ये, काय पीक होतं?
सोयाबीन
पूर्ण 10 एकर बुडाल.
हा पूर्ण बुडून
किती रुपये खर्च झाला असेल पेरणी वगैरे सगळं करायला?
बक्कळ झाले, पण आता काय करावं ते सांगून घेतलं तर काय ते हिशोब येते का आता?
तुमच्या वयामध्ये किती वय आहे तुमचं?
माझी वय 90 वर्षाची आहे.
बरं,
90 वर्षाचा हो मी, आत्ता वय झाली म्हणजे वय.
90 वर्षाच्या काळात असा पावसाळा होता का? असं नुकसान झालंय का कधी एवढं मोठ्या प्रमाणात?
नव्हतं साहेब, नव्हतं एवढी. आता लई नुकसान आहे म्हणजे आज 10 वर्षापासून नुकसान होऊ लागले. पहिले किती झाले, पण 10 वर्षापासून नुकसान होऊ लागले.
किती लोक कमवणारे आहेत घरामध्ये? किती जणांचं कुटुंब आहे तुमचं?
आमचं दोन लोक, एक लेक, एक बायको, मी, दोन दोन सुना, दोन लोक आता मला.
एवढी बेकार परिस्थिती आहे, 10 एकर शेती बुडाल्यानंतर कसं आता हे संसाराचा गाडा कसा चालणार आहे?
आता संसाराचा गाडा कसं चालवा आता या म्हणून जेव्हा म्हणजे
काय म्हणणं आहे सरकारला, काय मागणं आहे, काय सांगणार आमदार खासदारला?
आम्हाला हेच मागणं आहे, आम्हाला कोणतं तरी धंदेवाला पैसे तर द्या, आमच्या पदरात काहीतरी टाका म्हणून म्हटले आम्ही.
काय आमदार साहेबाला, खासदार साहेबाला काय सांगणार आहे?
आता काय सांगावं साहेब, आता हेच बोलायचं आता.
आले का कोणी येऊन भेटले तुम्हाला, येऊन बोललेत का काय?
आम्हाला आम्हाला कोणी भेटलं नाही. आमच्या मनानं आम्ही पडाय गेलो, पोटाला नाही म्हणून पडाय गेला साहेब. आम्हाला काय लागलं.
ठीक. कशी आहे तब्येत मावशी, काय परिस्थिती झाली आज?
काय तब्येत सर, माझं शेत बुडून गेलं. माझं लेकरू अपंग आहे. शेत बघायला जाऊन पाय निसटून पडलं, टोंगळ्याची वाटी गेली, गादी फाटली. आज एक महिना झाला माझं लेकरू घरात पडून आहे. सारं नांदेड येणल्या कोणताच डॉक्टर धरना, कोणी रुपया देईना. पोलीस ठाण्यापोस्तर गेलो होतं, द्या मला पैसे म्हणून, मला कोणी रुपया दिला नाही सर. मी आज आत्महत्या करायला गेलो, मला गावाल्यानं वडून काढलं सर, इथं आणून टाकलं. मी काय करू, कसं जगू? माझं लेकरू अपंग राहून आम्हाला 7 जणाला पोसू लागतं. आम्ही कसं जगाव? हा, कसं जगाव, कसं तराव, काय करू मी? आज माझं 1 एकर माळवं गेलं, सोयाबीन गेली, तूर गेलं, टिबक गेलं, पैप गेले. माझं लेकरू घरात पडलं. एक महिना झाला, कोणता आमदार देईना, कोणता खासदार देईना, कुठंच रुपया कोणी देईना आले सर. आज 5-6 लाख लागालेत. माझ्या लेकराला कोणताच डॉक्टर धरला नाही. मी नांदेड नावनं हिंडून आणून घरी टाकलो. माझं खरं वाटणं गेलं तर माझ्या लेकराला येऊन तुम्ही बघा.
आपल्यासोबत रोशनगाव येथील ग्रामस्थ आहेत. काय परिस्थिती आहे आजचा? आपल्या गावकऱ्यांनी टोकाचं पाऊल उचललं होतं, जवळपास 20 लोकांना ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. काय परिस्थिती होती?
दादा, सर्वप्रथम काय झालं, दुर्गा महोत्सव असल्यामुळं गावातले सगळेच लोक मंदिराजवळ बसलेले होते आणि याच्या मग ते आरतीचा कार्यक्रम संपल्यावर गावकऱ्यांनी चर्चा सुरू केली, बाबा आता जगायचं कसं, कारण हा नदीचा पूर हा आमच्यासाठी पहिला वर्ष नाही आहे. जवळपास 10 वर्षापासून मी स्वतः शेती 5 वर्षापासून करतोय. बिझनेसमध्ये नाही म्हणून मी शेताकडे गेलो. शेताकडे गेलो तरी दरवर्षी आमचं ते जमीन बुडणार म्हणजे बुडणार ठरलेलंच आहे आमचं. गोदावरी येणार, आमचं या सीझन घेऊन जाणार. पण आता
अत्यंत विदारक परिस्थिती आहे. आपण आता बघितलेली आहे, रोशनगाव वासियांना या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आलेले आहे. यांच्या भावना खूपच तीव्र आहेत. सरकारला आज सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं हे नुकसान भरून देऊ शकत नाही, परंतु जीव वाचवणं, यांना उपासमारीपासून तरी उपाययोजना करणं हे सरकारचं कर्तव्य आहे. आज रोशनगाववासीय माझ्यासोबत आहेत. काय परिस्थिती आहे पाटील, आज गावामध्ये काय काय झालं आणि कशा पद्धतीने यांना इथं आणलेलं आहे?
पुराचं पाणी गावात शिरलेलं आहे. त्यानंतर ह्या लोकांना अन्न नाही खायला. हे अन्नासाठी तळमळ करतायत आणि सरकारची काही मदत नाही. सरकारनं होईल तेवढं लवकरात लवकर यांच्याकडं मदत करावी.
काय परिस्थिती होती? आपण तिथं होतात, आपण सगळ्यांना वाचवायचं आहे.
सर, एवढं परिस्थिती भयानक होती की ते बघू शकत नाही, एवढी परिस्थिती भयानक होती. साहेब पण आले होते तिथे, आपले PI पण आले होते, तेवढी त्यांनी पण कमरेइतक्या पाण्यामध्ये गेले त्यांनी लोकांना काढण्यासाठी. पण एवढं भयानक परिस्थिती आतापर्यंत असं मी बघितलं नाही आणि बघणार बी नाही. एवढी भयानक परिस्थिती होती की लोकांना पूर्ण शेती सगळी नष्ट झालेली आहे, त्यांना खायला काही नाही. आणि त्यांना आता जे सरकारनं जे मंजूर केले 8,000 रुपये हेक्टरी, ते आमचं म्हणणं आहे की जे पंजाब सरकारनं दिलेलं आहे ते मंजूर करावं. आमचं हेच सरकारला मागणी आहे आमची.
काय परिस्थिती आहे? आपण या गावकऱ्यांना इथं घेऊन दवाखान्यामध्ये ऍडमिट करायला आलात. या ठिकाणी जलसमाधी आंदोलनाचा निर्णय एवढा टोकाचा गावकऱ्यांनी उचललेला.
एक महिन्यापासून ही पाचवी वेळेस आहे गावामध्ये पूर आलेला आहे. 5 वेळेस जमीन संपूर्ण बुडालेली आहे. शेतातील सर्व जमीन बुडाल्यामुळे शेती आले, फोटो काढायले आणि चालले.
गेल्या 15 दिवसापासून कारेगाव फाट्यावर शेतकऱ्याचं खूप मोठं आंदोलन होतं. जिल्हाधिकाऱ्यासोबत शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीची बैठक सुद्धा झाली, परंतु काही अंतिम असा तोडगा निघालेला नाही. शासनानं काय पंचनामे केलेले आहेत, शासन स्तरावर काय मदतीची प्रक्रिया झालेली आहे, आपण समाधानी आहात का शासनाच्या कार्यावर?
मुळात म्हणजे आम्ही या शासनाचा सर्वप्रथम निषेध करतोय, कारण की हा शासन मला तर वाटतंय की कुचकामी आहे सध्याच्या घडीला. आणि त्यातल्या त्यात त्याच्यावरी जे आमचे लोकनेते आहेत ते तर सगळ्यात मोठे शंड आहेत. माझा स्पष्ट आरोप त्यांच्याकडे आहे, अरे तुम्हाला पूर नियंत्रण करायचा इतका सुद्धा कुठल्याच गोष्टीचं गांभीर्य नाही. आम्ही तुमच्याकडून कोणत्या गोष्टीची अपेक्षा करावं, हा माझा पहिला प्रथम सवाल आहे त्यांना. आणि माझं म्हणणं आहे, ज्या दिवशी आम्ही तिथं उपोषण शेवटचा दिवस होता आमचा 17वा दिवस, त्या दिवशी आमदार साहेबांना माझा मुळात प्रश्न होता की तुम्ही हा जो पूर येतोय हा सुलतानी आहे, हा आसमानी नाही. माझा त्या दिवशी प्रश्न आहे आणि आजही तोच प्रश्न आहे. फक्त 13 13.5 मिलीमीटर पावसाची नोंद होते धर्माबादमध्ये आणि आमची जवळजवळ 3000 हेक्टर जमीन एका रात्रीमध्ये पाण्यात जाते. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. या प्रशासनावर कोणाचाही वचक राहिलेला नाही, हा माझा स्पष्ट आरोप आहे. किंबहुना ह्या लोकांची आत्महत्या नसून ही हत्या आहे आणि ही हत्या घडून आणते शासन आणि प्रशासन, हा माझा गंभीर आरोप आहे त्यांच्यावर. आणि त्या 17 दिवसाच्या उपोषणाचा फलित आम्हाला हे असं भेटतंय, हे आज मला तुम्हाला सांगायचं आहे.
निश्चितपणानं आपण बघत आहोत, परिस्थिती अत्यंत विदारक आहे. या भागाचे आमदार असतील, खासदार असतील, यांच्याकडून कुठलीही सहानुभूतीची भेट किंवा मदत या शेतकऱ्यांना मिळालेली नाही, हा त्यांचा आक्रोश आहे. या माध्यमातून सरकारला एवढंच सांगणं आहे की हा एका महिन्यातला पाचव्यांदा आलेला पूर आहे. सरकारनं कठोर पावलं उचलावीत आणि या गोरगरीब शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी, एवढीच अपेक्षा आपण सरकारकडून करतो.
सवय आहे साहेब, मला लेकरू नाही, बाळ नाही, म्हातारी बाई म्हणून कोणी कामाला बोले नाही. मी काय खाऊ, कसं राहू, मला जगण्यामध्ये हे काय चीज आहे माझं, म्हणून मी गंगाला गेलो पडाया, पाटलं वडून आणले. म्हणून मी कोटा नाही मला, 5-6 वर्ष होते. मी कयानं पोट भरून घेऊ, लेकरू नाही, बाळ नाही, काहीच नाही बघा मला, म्हणून मी गंगत पडायला गेलो बघा.
रोशनगाव येथील आजचा जो जलसमाधीचा प्रयत्न गावकऱ्यांनी केलेला आहे, त्यांना या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आलेला आहे. माझ्यासोबत इथले डॉक्टर तुमोड आहेत. मॅडम, काय परिस्थिती आहे, किती लोकांना ॲडमिट केलेलं आहे?
20 पेशंट ॲडमिट झालेले आहेत इथे. त्यांच्यावर प्राथमिक उपचार चालू आहे आपल्याकडे. सगळे पेशंट आता स्टेबल आहेत. सध्या तरी असं काही घाबरण्यासारखं कारण नाही आणि कोणाला रेफर करायची पण काही गरज पडलेली नाही आहे. सगळे पेशंट सध्या तरी स्टेबल आहेत.
जवळपास 70 ते 80 वयापेक्षा जास्त वयाचे सुद्धा काही पेशंट आहेत, त्यांना काही धोका आहे का त्यांचा?
जास्त हो. नाही, सध्या तरी कोणाला काही धोका नाही आहे. सगळ्यांचे व्हायटल्स स्टेबल आहेत आणि बाकी सगळ्या पण गोष्टी सॅच्युरेशन वगैरे सगळं त्यांचं नॉर्मल आहे आणि जास्तीत जास्त पेशंट तर 50+ एजचेच आहेत.
हां,
बाकी पण त्यांचं सगळं नॉर्मल आहे सध्या तरी.
धन्यवाद.
PI Badikar साहेबांचा फोन आला होता 108ला. त्यानंतर आम्ही 3 वाजता तिथे पोहोचलो रोशनगावला. रोशनगावला पोहोचल्यानंतर परिस्थिती अतिशय भयानक होती. खरं सांगायचं म्हणजे आम्ही स्वतः डॉक्टर जरी असलो, आम्ही शेतकऱ्याची पोरं आहोत. आम्हाला ती परिस्थिती बघून अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं. आम्ही तिथून पहिल्यांदा गेलो तेव्हा 9 पेशंटला आणले. त्यामध्ये एक आजोबा होते, वयोवृद्ध होते आणि त्यांचं सॅच्युरेशन ड्रॉप होत होतं आणि त्यांची BP जवळपास 90-70 होती. आणि दुसऱ्या ज्या आजी होत्या त्या एकदम हतबल झाल्या होत्या. त्यांना भेटल्यानंतर असं वाटलं की त्यांची जी परिस्थिती होती, त्यांचा मुलगा ॲडमिट होता, त्यांनी ज्या परिस्थितीचं आम्हाला जाणीव करून दिली की बाबा आमच्यासोबत असं झालंय आणि आता आम्ही काय करावं. अक्षरशः त्यांना घेऊन येत होतो आणि त्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी होतं. ही परिस्थिती जी ओढवलेली आहे ती सरकारने खरंच पाहावं. एक डॉक्टर म्हणून तर ठीक आहे, मी स्वतः शेतकऱ्याचा पोरगा आहे, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्या गोष्टीची, सगळ्या परिस्थितीची जाणीव आहे. 108 रुग्णवाहिका घेऊन आम्ही तिथे गेलो, 3 वाजता पोहोचलो.
पहिल्यांदा तिथे गेल्यानंतर 9 पेशंटला आम्ही इथे ग्रामीण रुग्णालय धर्माबाद येथे आणलो. त्यानंतर दुसऱ्या फेरीला जेव्हा गेलो तेव्हा 11 पेशंटला आपण इथे आणलो. सगळ्यांची परिस्थिती सध्या तरी व्हायटल नॉर्मल आहे, परिस्थिती चांगली आहे. पण माझी एक वैयक्तिक मागणी म्हणा किंवा एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून, डॉक्टर म्हणून जाऊ द्या असू द्या, ते सगळ्यांच्या सोबतच असते. व्यवसाय आहे, प्रोफेशन आहे शेवटी ते. परंतु सरकारने या गोष्टीकडे गांभीर्याने पाहावं ही माझी विनंती आहे.